प्रेमाची पहिली वादळे Part 2मध्ये प्रेम मजबूत झालं, पण आता नियती पहिली मोठी परीक्षा घेणार होती. कारण प्रेम जितकं सुंदर तितकंच नाजूक असतं. नवी सुरुवात. आदित्य नवीन कंपनीत रुजू होतो. कामाचा ताण, जबाबदाऱ्या, स्वप्न सगळं एकाच वेळी. सावी त्याच्यासाठी आनंदी, पण मनात हुरहुर. बदललेला आदित्य. फोन कमी, मेसेज उशिरा, भेटी थोड्या. सावीच्या मनात प्रश्न, तो बदलतोय का? कॉलेजमधली चर्चा. सावीच्या कॉलेजमध्ये एक नवी लेक्चरर येते, नेहा. नेहा आदित्यच्या ऑफिसमध्ये प्रोजेक्ट हँडल करत असते. दोघे कामामुळे जवळ. एक दिवस सावीला नेहा आणि आदित्य एकत्र हसताना दिसतात. मनात पहिली टोचणी, न सांगितलेली वेदना. सावी काही बोलत नाही, पण मन तुटत जातं. डायरीत लिहिते, प्रेमात सर्वात जास्त दुःख तेव्हा जेव्हा आपल्याला प्रश्न विचारण्याचीही भीती वाटते. गैरसमज वाढतो. नेहा सावीला मेसेज करते, आदित्य फारच केअरिंग आहे. तो एक साधं वाक्य, पण सावीच्या मनात वादळ. पहिलं मोठं भांडण. सावी आदित्यला विचारते, तुझ्या आयुष्यात आता मी कुठे आहे? आदित्य गोंधळतो, हे काय प्रश्न आहेत? सावी रडते. दोघांमध्ये पहिल्यांदाच भिंत उभी राहते. मौनाचे दिवस. 3 दिवस संवाद नाही. फोन हातात, पण मेसेज नाही. दोघेही त्रासात. नेहाचं सत्य आदित्यला कळतं. नेहा फक्त ऑफिसची सहकारी. ती म्हणते, तुझ्या सावीवर तुझं खूप प्रेम आहे. आदित्य धावत सावीला भेटायला जातो. तुटणारी भिंत. सावी रडते, मला तुझी भीती वाटते. आदित्य तिला मिठीत घेतो, मी तुझाच आहे, फक्त तुझाच. प्रेम अधिक खोल होते. दोघे शांत बसतात. सावी म्हणते, आपण एकमेकांना हरवणार नाही ना? आदित्य म्हणतो, प्रेम हरवत नाही, ते फक्त अधिक घट्ट होतं. घरातले वादळ. सावीच्या घरात लग्नाची चर्चा सुरू होते. आता खूप झालं अभ्यास अभ्यास, लग्न कर, वडील म्हणतात. सावी गप्प. मनात फक्त आदित्य. आदित्यचा संघर्ष. ऑफिसमध्ये प्रोजेक्ट फेल होतो. आदित्यवर जबाबदारी. नोकरी धोक्यात. तो कुणालाही सांगत नाही, फक्त मनात वादळ. अंतर वाढतं. ताणामुळे आदित्य चिडचिडा होतो. सावीला वाटतं तो अजूनही लपवतोय काहीतरी. दोघे दूर जातात. अपमान. सावीच्या घरच्यांना आदित्यबद्दल कुणीतरी उलटसुलट सांगतं. तो मुलगा स्थिर नाही, काका म्हणतात. सावी आदित्यवर विश्वास ठेवते, पण मन दुखतं. मोठं भांडण फोनवर.
सावी रडत म्हणते, तू माझ्या आयुष्याची लढाई सोपी करत नाहीस. आदित्यही तुटतो. मी सगळं एकट्याने झेलतोय. दोघे गप्प. Phone cut. वेगळं होणं. काही दिवस संवाद नाही. सावी आजारी पडते. आदित्यला उशिरा कळतं. तो धावत येतो. अश्रू आणि सत्य. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये सावी रडते. आदित्य तिच्या कपाळावर हात ठेवतो. मी हरवतोय तुला, तो म्हणतो. मग सोडू नकोस, ती म्हणते. पुन्हा जवळ. दोघे एकमेकांना मिठीत घेतात. शब्द नाहीत, पण निर्णय ठरतो. आपण एकत्रच लढणार. शेवटची कसोटी. सावीच्या घरात अचानक स्थळ येतं. वडील लग्न ठरवायला तयार. सावी थरथरत्या आवाजात म्हणते, माझं मन आधीच कुणाचं आहे. घरात शांतता. आदित्यची हार. ऑफिसमध्ये आदित्यची नोकरी जाते. तो तुटतो, पण सावीसमोर मजबूत राहतो. कठीण निर्णय. सावी म्हणते, आपण पळून जाऊया. आदित्य थांबतो. नाही, आपण सन्मानाने जिंकू. वेगळं होण्याचा विचार. समाजाचा दबाव. घरचा विरोध. दोघे थकतात. सावी रडत म्हणते, मी तुला हरवतेय. प्रेमाची ताकद. आदित्य नवीन नोकरी मिळवतो. थोडी स्थिरता. तो सावीच्या घरी जातो. मान्यता. आदित्य सावीच्या वडिलांसमोर उभा. मी तिच्यावर जीवापाड प्रेम करतो. वडिलांचे डोळे भरतात. हळूहळू मान्यता मिळते. सावी डायरीत लिहिते, प्रेम म्हणजे सगळ्या अंधारातूनही प्रकाश शोधणं. आणि आदित्य लिहितो, तीच माझं ध्येय, तीच माझं घर. गैरसमज संपले, पण आयुष्याची नवी लढाई सुरू झाली.